चौदा अकरा. ओ छडीटांग. शबास. सोळा अकरा.
हवेली विरुद्ध भोर अशी दुसरी सेमीफायनल. सत्तावन्न किलो वजन गट, एकसष्ट किलो वजन गट. अमोल वालगुडे वेल्हा लाल पट्टी तयार रहा. समर्थ शेडगे हवेली निळी पट्टी तयार रहा. गणेश चौगुले शिरूर लाल पट्टी आणि प्रवीण हरणावळ इंदापूर निळी पट्टी अशा दोन सेमीफायनल होतील. एकसष्ट किलो वजन गट माती विभाग तयार रहा.
शबास. छडीटांग लावण्याचा प्रयत्न होता, तो हुकलेला आहे. गुणांचा पाऊस पडला. सोळा तेरा. तब्बल एकोणतीस गुण. टाळ्या पडल्या त्या गादी विभागावरती. काय कुस्ती चालली हो कुस्ती. अरे बाप रे बाप, कोळी हो, कोणी गाफील राहू नका. सोळा पंधरा. वीस सेकंद बाकी आहेत. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढीला लागली. या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गुणांची कुस्ती गादी विभागावरती चालू आहे. शाबास. पुन्हा एक गुणाची कमाई. सोळा सोळा. शेवटचे पाच सेकंद. ओ बाप रे बाप. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सतीश मालकोटे मावळ गुणांवरती विजय झाला. टाळ्या वाजवा जोरदार. तब्बल पंचवीस गुणांचा पाऊस पडला इकडा. मिलिंद हरणावर इंदापूर लाल पट्टी, सोनू बरकडे दौंड निळ्या कास्टूममध्ये.
ए डीके,
चला बोला गादी विभागावरती.
ए डीके, डीके, ए डीके, गादी विभाग चेक करायला सांग.
इकडे माती विभागातील कुस्ती धोकादायक स्थितीमध्ये गेली.
गादी विभाग चेक कर. मी स्ट्रीप लावली, पटकन लावली, चेक कर.
ओंकार निगडे भोरचा पैलवान कब्जा घेतला आणि सात गुण घेऊन आघाडीवरती लढतोय.
फोटो लावल्यात.
हवेली विरुद्ध भोर अशी दुसरी सेमीफायनल सत्तावन्न किलोची माती विभागामध्ये.
पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे सदस्य, पायरी गावचे उद्योगपती पैलवान अनिल सोपानदादा पोकळे आपण उपस्थित झालात. हे कुस्ती मैदान आपलं सहर्ष स्वागत करते. नांदेडगावचे माजी सरपंच आबासाहेब कारले, आपले हार्दिक स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार अविनाश निगडे भोर तालुका विजयी.
चला, एकसष्ट किलो वजन गट, अमोल वालगुडे वेल्हा लाल पट्टी, समर्थ शेडगे हवेली निळपट्टी, लगेच वरती या.
हनुमान आखाड्याचे वस्ताद पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे.